नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जुन्नर शहरामध्ये आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या निवडणुकीमुळे हे जुन्नर चर्चेत आहे ते म्हणजे जुन्नर नगर परिषद. आणि याच जुन्नर नगर परिषदेच्या समोर आज आपण आहोत. जुन्नर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक त्या ठिकाणी होती आहे आणि या निमित्तानं प्रत्येक राजकीय पक्षाचे जे उमेदवार आहेत ते मतदारांमध्ये जात आहेत, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करतायत. प्रचाराचे केवळ आता दोनच दिवस बाकी राहिलेले आहेत. आजची एकोणतीस तारीख आहे, तीस आणि एक तारीख असे दोनच दिवस प्रचारासाठी बाकी असताना अनेक राजकीय जे उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षांचे त्यांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. धावत्या गाठीभेटी मतदारांसोबत त्यांच्या सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो की या ठिकाणी जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं निवडणूक विभागाच्या वतीनं मतदाता हाच भाग्यविधाता या आशयाचे घोषवाक्य असलेले जे काही फ्लेक्स आहेत ते जुन्नर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये लावलेले आहेत. निवडणूक विभागाच्या वतीनं सुद्धा त्या ठिकाणी मतदान करण्याचं आवाहन त्या ठिकाणी सुरू आहे. आवाहन करणारे अनेक फ्लेक्स आपल्याला शहरामध्ये पाहायला भेटतात. दोन दिवस बाकी असताना जुन्नर शहरातल्या नागरिकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, म्हणजे सुरुवातीचं जे चित्र होतं ते कुठेतरी बदललंय का, की त्यांच्या मनामध्ये त्याच उमेदवाराबद्दल त्या ठिकाणी भावना आहे, मत आहे, ते जाणून घेणार आहे की कुठेतरी मतप्रवाह बदललाय ते देखील समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आज आपण जे आहे ते वरील दोन बाजारपेठांनंतर या जुन्नर शहराची सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणजे सदा बाजारपेठ आहे आणि या सदा बाजारपेठमध्ये आपण आहोत. आपण पाहू शकता माझ्या मागच्या बाजूला अनेक जे आहेत ते जुन्नर शहरातले नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे आणि त्यांचा मतप्रवाह नेमका काय आहे, त्यांचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. महत्वाची बाजारपेठ आहे शहराची, त्या ठिकाणी आपण आहोत. माझ्यासोबत या ठिकाणचे व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. कोण होऊ शकतं नगराध्यक्ष, काय वाटतं?
आत्ता जर तशी परिस्थिती बघितली तर आज आजच्या स्थितीला कोण होईल हे सांगू शकत नाही, कारण शिवसेनेची ताकद तेवढीच आहे, राष्ट्रवादी तेवढी आहे, कमळाची ताकद तेवढीच आहे आणि पंजाची काय ताकद पण आहेच. या चार सीटामध्ये असं नाही.
नाही, कोणा कोणात लढत होईल, उमेदवारांची नावं सांगा.
लढत झाली तर बहुतेक माझ्या अंदाजे घड्याळ आणि धनुष्यबाणमध्ये लढत व्हायला हरकत नाही. म्हणजे माझ्या केसी म्हणजे होईल काय नाही ते सांगता येत नाही, पण माझ्या केसी.
बरं, घड्याळ आणि धनुष्यात लढत होणार, बरोबर. आपण थोडंसं मनमोकळेपणाने बोलूयात, जाऊ द्यात लोकांपर्यंत, कारण की तुम्ही जर चांगल्या पद्धतीने बोललेत तर जो कोणी चांगला उमेदवार असेल त्याच्या बाबतीत लोक विचार करतील, बरोबर. आणि मग कुठेतरी सत्तेवरती चांगला माणूस त्या ठिकाणी येईल. एक सुज्ञ नागरिक म्हणून तुम्हाला मी विचारतो, जुन्नरकरचे एक नागरिक म्हणून, की जर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात लढत होणार आहे, म्हणजे घड्याळ आणि धनुष्यबाण, जर ह्या दोघांमध्ये ल- खरी लढत होणार असेल तर राष्ट्रवादीला कोणत्या प्लस बाजू ठरतील किंवा शिवसेनेला कोणत्या प्लस बाजू ठरतील?
आता राष्ट्रवादीचं पॉकेट वोट आहे, आता मुस्लिम मतदार पण आहेत, त्यांचं पॉकेट वोट आहेच.
म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे फक्त मुस्लिम वोट
नाही नाही नाही, बाबा परदेशीला पडले नाही का मग? हिंदूंची मतं पडली नाही का बाबा परदेशीला त्यावेळेला? म्हणजे दोन्ही त्यांचं हिंदू मुस्लिम म्हणून जे मागच्या वेळेला जे तुतरी तुतरी जी चालली ती तुतरी आता नाही आहे कुठं रेसमध्ये. म्हणजे आता त्यांना काय काय चुका कळलेल्या आहे.
हा हा
ते अतुल शेट्टीचं नेतृत्व त्यांनी मानलं होतं, वल्लभ शेठचं नेतृत्व त्यांनी मानलं होतं, पण मध्ये काहीतरी थोडी गडबड झाली.
हम्म.
आता त्यामुळे आता त्यांच्या आम्ही इथं बसतो उठतो त्यामुळे आम्हाला कळतं घड्याळात ते पॉकेट वोट आहेच घड्याळाचं.
हम्म.
तसं धनुष्यबाणचं पण आहे.
हम्म. तर धनुष्यबाणच्या कोणत्या प्लस बाजू ठरतील?
तिथलं म्हणून आता धनुष्यबाणचे उमेदवार राहिले मप्पा काजळे, आता तसे उमेदवार चांगले दिलेले आहेत त्यांनी. राष्ट्रवादीचा उमेदवार पण चांगलाच आहे, आता त्यांना अनुभव कमी आहे असा माझा अंदाज आहे.
कोणाला?
राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे तो राजकारणी नाही आहे, तर त्याला तिथं गेल्यानंतर तिथं सगळ्या गोष्टी
हा. पण त्यांचं बॅकअपला जी मंडळी आहे ते तर चांगले अनुभवी आहेत ना.
आहे ना. आता ते ते तिथं आता हे बघा, तशा तर त्या मप्पाच्या मंडळी पण काही ते राजकारणातले नाही.
आता पापा शेठ त्यांच्या शहराध्यक्ष पदी आहे. हा. पण त्यांच्या माग मपा आहे.
शेवटी नाही, ऐकून घ्या ना. आता दोन्ही जर सीट जर बघितले तर डिसिजन घे न घेणार आहेत ना.
हा.
जर तसं जर गावाने विचार केला तर दोन्ही सीट तशीच आहे, त्यांना राजकारणाचा काय अभ्यास आहे?
हम्म. तसं पाहायला गेलं तर नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले जे काय असतील पाच दहा पंधरा उमेदवार, त्यांना कोणालाच काही पॉलिटिकल अनुभव नाहीये.
आता हे बघा तुम्ही, नाही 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 कोण आहे मला सांगा ना,
आणि ते जरी नगराध्यक्ष झाले कोणी पण, तर निर्णय घेणारे मागचीच मंडळी.
मागचीच राहणार आहे ना त्याच्यात. तर त्यांनी निर्णय घेताना चांगले घ्यावे ही आमची विनंती राहील त्यांना.
हा.
कारण काय झालेलं इथं आता आम्हाला सगळं माहिती, किती आले किती गेले सगळ्याचा हिशोब आहे.
हा.
पण त्यांनी माझी एक तळतळीची विनंती जनतेसाठी करावं, गावासाठी वेळ द्यावा आणि पूर्ण वेळ काम करणार असावं.
हम्म.
त्यांनी त्याचे त्याचा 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 विकास, स्वतःचा विकास न करावा, त्यांनी गावचा विकास करावा, पूर्ण वेळ करावा, बरोबर आहे का?
हम्म. हम्म.
आणि बाकी गोष्टी सगळे सांगतात ते वीज पाणी, पाणी तर येणारच आहे, आज येतच आहे पाणी, वीज तर लाईटी लागतातच आहे, ड्रेनेज लाईन काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाही आहेत ना.
हम्म. त्याच्या पलीकडे जाऊन काही सांगतायत का?
व्यसनमुक्ती करता त्यांनी कार्यक्रम करावा चांगला.
हा.
आजची युवकाची जर परिस्थिती बघितली व्यसनांकडे ते फार वळलेले आहेत, त्याच्याकरता काय
व्यसन व्यसन कशाच?
व्यसन म्हणजे कसली असतील, गुटख्याचा असेल, दारूचा असेल, सिगरेटचा असेल,
पण उमेदवार जर पाहिले, आता तुमची जे शॉप आहे, व्यवसाय, म्हणजे जुन्नर नगर परिषदेचे बीत आणि तुमचे एकच आहे का?
असू दे ना, त्याला काय आपण भाडं भरतो, भाडं भरतोय आपण, पट्टी भरतोय, त्याचं काय एवढं मग
त्याच्यातच आहे. हा, नाही नाही, त्याचा विषय नाही. सांगायचा उद्देश काय की इथून खाली जर आपण पाहिले काही उमेदवार असतील किंवा काय,
उमेदवार चांगले असावेत, जो कोणी येईल त्यांनी प्रामाणिकपणे काम करा ही माझी इच्छा आहे. त्यात पक्षाचा विषय असतो थोडा, कोणतरी एक जिंकणार आहे, कोणी कोणतरी हरणार आहे त्याच्यात, पण त्यांनी प्रामाणिकपणे गावाकरता काम करावं. सगळ्यात कळकळीची विनंती ती आहे. आजपर्यंत मी लय बघितले, माझे आज वय चौपन्न आहे, आज वाटत नसलं तरी चौपन्न वर्ष वय माझं, चौपन्न वर्षात फार बघितलेले.
हा, हा, हा.
त्याच्यामुळं काय आली ती आता ना मतदान करण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही माझी. पण आता कुठेतरी हे बघा लोकशाही करायला मान मग आज आहेच ना, का खराबच झाली राजकारण, मग मानसिकताच खराब होती.
मानसिकता खराब झाली निवडणूक राजकारण पाहून.
आता वरच्या लेवलला एक, खालच्या लेवलला एक, मधली सगळे लटकले जातात, वादिवाद होतात, मतभेद होतात, याला जबाबदार कोण आहे मग?
तुमचा प्रभाग क्रमांक कितवा?
आम्ही पाच नंबर
पाच ना. तिथून कोण कोण उभे आहे?
समीर पुरंद उभा आहे, त्याच्यानंतर त्या मोमीन आहे, परवीन मोमीन, इकडं फिरोजभाई इनामदार आहे, एक अनुजा पातुरकर आहे, आणि एक मला वाटतं अजून इसाक कागदी आहे, आणि अजून कोणतरी आहे सन्ना काहीतरी आहे कोणतरी, सन्ना मंसुरी नाही, दुसरं काहीतरी काहीतरी आहे ना, नाव नक्की नाही.
सना मंसुरी. अच्छा अच्छा, असं कोणी. तर काय एकंदरीत परिस्थिती राहील? टफ फाईट कशी होईल?
फाईट आमच्याकडे फाईटचंच इलेक्शन असतं आजपर्यंतचा इतिहास, पाच मतं अकरा मतं हेच इलेक्शन झालेले प्रभाग.
हा हा.
म्हणजे इतिहास फक्त आहे ना, अख्ख्या गावचं इलेक्शन वेगळं, सदा इथून खाली इलेक्शन वेगळं.
खर तर तुम्ही राजकारण्यांवरती नाराज जरी असलात तरी एक थर्ड पर्सन म्हणून काय वाटतं की कुणाची वर्णी लागू शकते वरती नगराध्यक्ष पदावरती?
आता तुम्हाला मी काय सांगितलं, फाईट होईल एवढीच, वरनी कोणाची लागला तर ते स्टारचे बी भाग आहे, लोकांचाही भाग आहे. आता मी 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 तर माझ्या मतदान माझं करणार आहे स्वतःच करायचं ना.
अ, किती हजार मतदान आहे आपल्या शहराचं?
चोवीस हजार काहीतरी आहे.
चोवीस हजार समथिंग पुढे काहीतरी.
हम्म.
मग त्याच्यातले जर विन व्हायचं ठरलं तर प्रत्येक उमेदवाराला किती घ्यावं लागेल?
ज्यालाकडे आत्ता आठ साडेआठ हजाराचं ज्याच्याकडे आत्ता गणित आहे ना तो जिंकलेला आहे आत्ताच. ते काही मग गणित कोणाचं ते तुम्ही काढा, म्हणजे माझ्या हिशोबाने सांगतो, आठ हजाराच्या वरती ज्याचं गणित तो जिंकला.
<laughs> बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो. अं, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यापैकी कोण कोण आलं होतं तुमच्यापर्यंत?
सगळे येऊन गेले, दोघे तिघे सगळे फिरतातच, सगळे येतात. आता ते मस्त त्या मेहरत ताई बी येऊन गेल्या, त्या मालेगावकर सगळे फिरतातच, प्रत्येक जण फिरतोच आहे ना.
फिरतातच. हा.
असं थोडी तर आपण लोकशाही, आपण कोण काय ज्याचा त्याचा तो प्रयत्न करणार आहे ना.
बरं, मतदारानं मतदान करत असताना काय पाहून मतदान केलं पाहिजे? पक्ष, व्यक्ती की केलेली विकास कामं?
ते गावामध्ये कसं असतं माहिती का, पक्षापेक्षा आहे ना व्यक्तीला महत्व असतं, प्रत्येकाचे संबंध असतात, कुणी ओपन व्हायला बघत नाही. ज्याच्या त्याच्या तऱ्हेने करणार आहे. आता मी मी माझ्या मी माझ्या मताचं सांगू शकतो, मी माझ्या घरच्या मताचं सांगू शकत नाही.
हम्म.
म्हणजे असे बिले लोक आहे तिथं, मी परखड बोलतोय तुमच्याशी, पण काय व्हायला कसं असतं माहिती आहे, आपल्या घरातलंच मत आपल्याला माहित नसतं आणि आपण त्या ठिकाणी सांगत असतो, त्याच्यामुळे काय होतं माहोल खराब होऊन जातो.
हा. हा. बरोबर. हम्म.
बऱ्याच ठिकाणी असं आहे, एक भाऊ इकडे ते एक भाऊ तिकडे, त्याला काय पर्याय नाही ना.
हम्म. हम्म.
आता काही काही ठिकाणी त्या उमेदवारात किती किती बघा ना तुम्ही, तुम्हाला ते जास्त माहिती, त्याचा हिशोब कस काय काढणार.
हा, हा.
आता आता आम्ही आमच्या इथं जरा दोन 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 म्हणजे सहा लोक उभे, सहा मध्ये दोन येणार निवडून.
हम्म.
जुन्नर नगर परिषदेची निवडणूक होती आहे, काय परिस्थिती आहे?
चांगली आहे. आता काय चालू आहे, जोरात चालू आहे.
नाही नाही, हे बघा, लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिलेला आहे, आपण थोडंसं मागे येऊयात, गाड्यांसाठी जागा करून देऊ. तर आपण व्यक्त झालं पाहिजे. आपण जर बोललो नाही तर कोणतरी चुकीचा उमेदवार निवडून येणार आहे, मग पाच वर्ष वाट पाहावी लागणार आहे. त्याच्यामुळे चांगल्या उमेदवाराला त्या ठिकाणी सत्तेवरती बसवणे ही आपली जबाबदारी.
हा, काम करायचं मोहल्ल्याचं, मोहल्ल्याचं काम करायचं, चांगलं करायचं, चांगला माणूस असेल काम करणारा त्यांना म्हणतात.
हा हा. आता इथे शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, भाजपा आहे. कोणत्या पक्षाचा उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो काय?
आता तर राष्ट्रवादी आहे आमच्या मोहल्ल्यात जास्त, म्हणजे आमच्या हे मय मोहल्ला पिल्लूचा.
हा. कोणता मोहल्ला आहे तुमचा? हा, किती नंबर प्रभागामध्ये येतो?
चार नंबर,
चार नंबर प्रभागामध्ये,
चार पाच नंबर आहे.
पाच नंबर मध्ये. आणि किती मतदार आहेत तुमच्या प्रभागामध्ये अंदाजे?
दोन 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 चार सहा,
सहा हजार.
हा, सहा सहा आहे.
नाही नाही, उमेदवार सहा आहेत का?
उमेदवार उमेदवार कम से कम असेल सात आठशे. हा,
मतदान किती आहे? मतदान
मतदान ते सात आठशे.
सात आठशे आहे.
हा,
अच्छा, तुमच्या मोहल्ल्यामध्ये कुणाच्या बाजूने पारड जड असल्याचं दिसून येत आहे?
आमचं काय?
तुमच्या मोहल्ल्यात कोणत्या उमेदवाराच्या बाजूने पोषक वातावरण आहे?
हा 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 राष्ट्रवादीच आहे जास्त. राष्ट्रवादी ना आहे काँग्रेस, आहे काँग्रेस राष्ट्रवादीच आहे जास्त
राष्ट्रवादीचे कोण कोण उमेदवार आहे माहिती आहे का? हाय काँग्रेस, राष्ट्रवादी.
आमच्या मोहल्ल्यात. हा, चार नंबरला
कोण कोण नगराध्यक्ष पदाचे कोणते कोणते उमेदवार तुमच्यापर्यंत आले?
पहिला फिरोज भाई होतं, आता हे वर्षी आणि त्याच्या नातू ठरलाय, हा, मोहम्मद आजाद पठाण ते एक आहे.
हा हा हा.
आणि काय ते अजून दुसरा कोणतं बी आहे, त्याच्या नवीन ठरलाय तो काय बाबा म्हणून काय, हा तो ठरलाय.
नाही, नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येईल का वाटतं?
नगर अध्यक्ष पदाने ते
कारण ते लोकनियुक्त आहे ना, सगळ्या शहरातल्या लोकांनी मतदान करायचं तेव्हा ते निवडून येणार.
तो आता काय ते सांगू शकत आपण नाही.
कोण कोण आलं होतं तुमच्यापर्यंत मतदान करा, काय विजन वगैरे ठेवलं का विकासाचं?
आता नुसतं आमच्या एरियामध्ये राष्ट्रवादी आलाय आणि आई काँग्रेस आला, दुसरा कोणी आला नाही अजून.
राष्ट्रवादीचं कोण आलं होतं?
राष्ट्रवादीचे महिला मंडळ आले, ते काय माणसं आले ते सांगितले आम्हाला, बाबा तो राष्ट्रवादीला देता घड्याला का आई काँग्रेसला देता. अरे ते जो आमच्या घरात जो सांगेल तो करेल नाही का.
राष्ट्रवादी आता मी तुम्हाला सांगतो उमेदवार कोण आहे नगराध्यक्ष पदासाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पापा शेठ खोत आहेत ना, त्यांची सुनबाई, त्यांचं नाव आहे स्नेहल खोत. भाजपाकडून आहेत तृप्ती परदेशी.
हा, तृप्ती परदेशी, बरोबर, तृप्ती परदेशी.
हा हा, द्या टाळी द्या. आणि धनुष्यबाणाकडून आहे सुजाता काजळे. आणि काँग्रेसकडून कोण आहे?
मला वाटतं कागदी राही.